नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सात बारा उतार्यावरील मृतांची नावे हटणार. जिवंत सात बारा मोहीम सुरू. शेतीच्या मालकी हक्काबाबत अडथळा आणणाऱ्या मयत खातेदारांच्या नावाची सात बारा उतार्यावरून नोंद कमी करून त्यावर वारसांची नावे लागण्यासाठी राज्यभर जिवंत सात बारा मोहीम राबवली जाणार आहे. वारस नोंदणी प्रक्रियेमध्ये दिरंगाई होत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. अनेक वेळा मृत खातेदारांच्या नावावरच जमिनी राहतात. त्यामुळे त्यांच्या वारसांना मालकी हक्क मिळवण्यासाठी कोर्टाची पायरी चढावी लागते. ही प्रक्रिया वेळखाऊ आणि खर्चिक असल्याने शेतकरी त्रस्त होत आहेत. त्यामुळे जिवंत सातबारा उतारा मोहीम महसूल विभागाने राबविण्याचे ठरविले आहे. त्यामुळे मयतांच्या वारसधारकांना त्यांच्या हक्काची जमीन लवकर मिळणार आहे. ही मोहीम शेतकऱ्यांच्यासाठी दिलासा देणारी आहे. ही संपूर्ण प्रक्रिया फक्त दीड महिन्याच्या कालावधीत पूर्ण केली जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ही मोहीम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राबविण्याचे महसूल विभागाने आदेश दिल्याने कबनूर ग्रामपंचायतीमध्ये सरपंच सुलोचना कट्टी यांच्या आदेशानुसार तलाठी किशोर पाटील यांनी मयत खातेदारांची यादी करून त्याचे वाचन करून सात बारा मोहिमेचा लाभ घेण्याचे आवाहन तलाठी किशोर पाटील यांनी केले. यावेळी उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर मनेरे, समीर जमादार, कोतवाल शिवाजी चव्हाण, इक्बाल संधी, सचिन सुतार, सुनील इंगवले, विशाल पाटील, सतीश परीट, बाळासाहेब कदम, भाऊसो काळाप्पा, राजू शिरगुप, महावीर लिगाडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, मान्यवर, ग्रामस्थ उपस्थित होते.